आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
vanchit_bahujan_aaghadi ची धुळ्यात झाली जंगी निर्धार सभा. माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांचं भव्य शक्तीप्रदर्शन. शहरात अनेक ajgar जिवंत मिळतायत, ही आनंदाची बातमी. वन्यजीव रक्षकांनी नागरिकांचे मानले आभार. आदिवासी विकास विभाग प्रकल्प अंतर्गत आदिवासी तरुणांना रोजगार द्या, भिल समाज विकास मंचची प्रशासनाकडे मागणी. आणि जातीचे दाखले मिळण्यासंदर्भात मुस्लिम मदारी समाज विकास संस्थेचं जिल्हा प्रशासनाला निवेदन.
vanchit_bahujan_aaghadiची dhule शहरातील साक्री रोड परिसरात रामनगर संगमा चौक येथे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी भव्य जंगी निर्धार सभा पार पडली. माजी नगरसेवक तथा वंचितचे संभाव्य उमेदवार जितेंद्र शिरसाट यांनी आयोजित केलेल्या या सभेला जितेंद्र शिरसाट यांच्यावर प्रेम करणारा हजारोंचा जनसमुदाय जमला होता. विशेषतः पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त होती. सभेला वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, उत्तर महाराष्ट्र महासचिव वामन गायकवाड, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ, चंद्रमणी लभाने, आबासाहेब खैरनार, डॉक्टर कृष्णमोहन सैंदाने, बौद्धाचार्य सुरेश लोंढे, वंचित बहुजन आघाडीचे संभाव्य विधानसभा उमेदवार जितेंद्र उंदार शिरसाट उर्फ जितूभाऊ, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, भरतसिंग राजपूत, जिल्हा संघटक शंकर खरात, चंद्रमणी वाघ, युवा जिल्हाध्यक्ष योगेश पगारे, युवा उपाध्यक्ष संदीप गायकवाड, युवा नेते धनराज शिरसाट, किरण ढिवरे, प्रवीण शिरसाट, सतीश हिरे, प्रेम शिरसाट, पूनमताई शिरसाट, ऋतुराज वाघ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. निर्धार सभेचे आयोजक माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. निर्धार सभेला उपस्थित हजारोंचा जनसमुदाय पाहून जितेंद्र शिरसाट यांच्या अफाट शक्तीचा सर्वांना दर्शन झालं. रात्री अपरात्री कुणाच्याही मदतीला धावून येणारा, संकटकाळी पाठीशी खंबीर उभा राहून धीर आणि साथ देणारा हक्काचा नेता अशी जितूभाऊंची ओळख आहे. त्यामुळेच रात्रीची वेळ असताना देखील जितूभाऊंच्या सभेला मायमाउल्यांनी प्रचंड गर्दी केली होती. जितूभाऊंची ही अफाट शक्ती विद्यमान आणि आजी माजी आमदारांसह डझनावारी भावी आमदारांना धडकी भरविणारीच ठरली. पहिल्याच सभेला एवढी प्रचंड गर्दी झाली तर यापुढील माहोल कसा असेल याची कल्पना सर्वांना आलीच असेल. ये तो शुरुआत है, छोटीसी झलक है, अभी तो पूरा पिक्चर देखना बाकी है, असंच या निमित्ताने म्हणावे लागेल. सरकारचे काम दानधर्म करणे नाही, अशी टीका प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर केली. रेखाताई म्हणाल्या की सरकारचं काम हे दानधर्म करणे नाही, सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दानधर्म करीत आहे. तर दुसरीकडे महिला अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस घडत असताना या घटना रोखण्यात सरकार पूर्णपणे अयशस्वी ठरलं आहे. जनता अनेक प्रकारे टॅक्स भरते, टॅक्सच्या पैशातून सरकारची तिजोरी भरली जाते. त्या तिजोरीच्या पैशातून महिलांना स्वावलंबी व स्वाभिमानी करण्यासाठी प्रयत्न करण्याचं सोडून हा तिजोरीतील पैसा लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून उधळला जात आहे. सरकारकडे आता कुठला कृती कार्यक्रम राहिलेला नाही म्हणून ladki_bahin_yojana आणली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींना जी अपेक्षा होती की प्रचंड बहुमत मिळेल, परंतु महाराष्ट्रातील जनतेनं modi आणि त्यांच्या भाजपाला सपशेल नाकारलं, कारण modi सरकार हे संविधान संपवायला निघालं होतं. मात्र जनतेनं मोदींना लोकसभेत चांगलाच धडा शिकविला. आता विधानसभा निवडणुकीत वंचितच्या माध्यमातून राज्यातील सरकारला जनता धडाच शिकवेल. पुढचा काळ हा वंचितचा सत्ताकाळ असेल, असा दावाही रेखाताई ठाकूर यांनी केला. वंचितच्या मागे मतांची ताकद उभी करा असं आवाहन राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांनी आपल्या भाषणातून केलं. बनसोडे म्हणाले की congress आणि भाजपाने वंचितांच्या आरक्षणाची नसबंदी केली आहे. त्यामुळे आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. vanchit_bahujan_aaghadi मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या विरोधात आहे. मात्र मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याच्या भूमिकेला वंचितचं समर्थन आहे. महाराष्ट्रातील जनतेनं भाजपाची सत्तेची मस्ती उतरवली, म्हणूनच आता जनतेला गोंजारण्यासाठी लाडकी बहीणसारख्या योजना सुरू केल्या आहेत. मात्र येत्या विधानसभा निवडणुकीत vanchit_bahujan_aaghadi आपला प्रभाव दाखवून देईल. prakash_ambedkar हे स्वाभिमानी नेते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा जपून प्रामाणिकपणे वंचित बहुजन समाजाला राजकीयदृष्ट्या prakash_ambedkar सन्मानाने उभे करीत आहेत. आज वंचित समाजाला जो मतदानाचा हक्क बाबासाहेबांनी दिला आहे, या हक्कामुळे भले भले राजकारणी आपल्या दारासमोर मतांची भीक मागायला येतात. ही खरी संविधानाची ताकद आहे. त्यामुळे आपले हक्क अधिकार जर सुरक्षित ठेवायचे असतील तर येत्या निवडणुकीत ही मतांची ताकद वंचितच्या उमेदवारांच्या पाठीशी उभी करा, असं आवाहन राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांनी केलं. सभेचं सूत्रसंचालन चंद्रमणी वाघ यांनी तर आभार प्रदर्शन जितेंद्र शिरसाट यांनी केलं. सभेपूर्वी भीमगीतांचाही कार्यक्रम घेण्यात आला. सभेनंतर कार्यकर्त्यांनी भीमगीतांच्या तालावर ठेका धरला.
तर जो आनंद होता, जो स्वाभिमान होता, तो अशा प्रकारे सरकारने केलेलं जे दानधर्म आहे, सरकार हे दानधर्मासाठी नाही आहे. आपण आपल्या कष्टातून जे या ठिकाणी निर्माण करतो, संपत्ती निर्माण करतो आणि या सरकारला टॅक्स देतो, त्या टॅक्स मधून या सरकारची तिजोरी तयार होते. त्या तिजोरीतला पैसा आज ते जे वाटत आहेत, प्रत्येक महिलेला मिळालं याचा आनंद आहे. परंतु हे काय आहे, निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे इकडचे उमेदवार पैसे वाटतात त्याप्रमाणे आज राज्यावर असलेलं सरकार आपला हक्काचा पैसा आपल्याला दानधर्म केल्यासारखं वाटत आहे. याच्यामध्ये इकडच्या जो वंचित बहुजन आहे त्याच्या स्वाभिमानाचा कुठलाही विषय नाही. आपल्याला खरं म्हटलं तर हा पैसा देशाच्या, महाराष्ट्राच्या विकासासाठी जर खर्च झाला असता आणि त्यातून इथल्या महिलांना जर का रोजगार मिळाला असता तर ती आपल्यासाठी अधिक स्वाभिमानाची गोष्ट होती. परंतु या ठिकाणी आपल्याच हक्काचा पैसा ते आपल्याला वाटत आहेत. आणि लक्षात घ्या की जसं निवडणुकीमध्ये पैसा वाटतात त्या पद्धतीने वाटत आहे.
या योग्य प्रथा नाहीत. या हे जे सरकार चालवत आहे यांच्याकडे आपल्यासाठी कोणत्याही कार्यक्रम नाही, आपल्या मानासन्मानाचा विषय नाही. आणि म्हणून एका बाजूला महिलांना अशा प्रकारे दानधर्म करत असताना दुसऱ्या बाजूला महिलांवरचे अत्याचार वाढत आहेत. मध्यंतरी मी mumbai ला राहते, त्यामुळे बदलापूरमध्ये जी घटना घडली मला असं वाटतं की सर्व महाराष्ट्राला ती माहीत आहे की शाळेतल्या दोन छोट्या मुलींवर अत्याचार झाला आणि तो गुन्हा त्याच्या विरुद्धची दाद मागायला पालक जेव्हा शाळेमध्ये गेले तेव्हा शाळेच्या संचालकांनी त्यांना न्याय द्यायचा ऐवजी प्रकरण दाबून टाका, तुम्ही त्याच्या विरुद्ध काही जास्त बोलू नका असा पवित्रा घेतल्यानंतर ज्यावेळेस पोलीस स्टेशनला पालक गेले, पोलिसांनी देखील गुन्हा नोंदवायला नकार दिला. आणि मग आपण बघितलं की बदलापूरमध्ये खूप मोठा उठाव सर्वसामान्य जनतेने केला आणि हा सर्वसामान्य जनतेने केलेला जो उठाव होता त्याच्यामुळे सरकार एवढं हडबडलं की त्यांनी त्या ठिकाणी कोणते निकम ना काय नाव त्यांचं? वकील उज्ज्वल निकमांची उज्ज्वल निकमांची ह्या खटला चालवण्यासाठी नेमणूक केल्याची घोषणा त्या दिवशी केली. ज्या दिवशी आंदोलन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी उज्ज्वल निकमांची निवड झाल्याची घोषणा केली.
लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे, परंतु आपण शासनकर्ती जमातीकडे जायचं सोडलं. बाबासाहेबांच्या निधनानंतर आपण शासनकर्ती जमात व्हायचे स्वप्न सोडून दिले आणि आपण आपला जो एक संघ बाबासाहेबांनी दिलेला आपला पक्ष होता राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ india, याचे सुद्धा तंगडे तुकडे छन्नविच्छिन्न करून congress congress च्या दावणीला बांधले. आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की इथली दलित जनता ही शासनकर्ती जमात बनू शकत नाही किंवा सत्तेमध्ये जाऊ शकत नाही.
परंतु या सगळ्या रिपब्लिकन पार्टीच्या ऑफ इंडियाच्या ज्यांनी ज्यांनी आपला पक्ष विकला, आपला स्वाभिमान विकला, याच्या त्याच्या दावणीला गेले, एकही जागा लढत नाही, अशा नेत्यांमध्ये एक नेता असा खंबीर होता ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची धुरा अत्यंत प्रामाणिकपणे पुढे चालवली. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणासमोर झुकले नाही, त्यांनी काँग्रेसशी कधी समझोता केला नाही. प्रसंगी त्यांनी आपल्या मंत्रिमंडळ मंत्रिपदाचा राजीनामा दिला, परंतु ते काँग्रेस समोर कधी झुकले नाही. असे स्वाभिमानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय prakash_ambedkar साहेब एका बाजूने पिंड लढवत आलेले आहेत. त्यांच्या जीवनाच्या
महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांना वाटतं की आंबेडकरी राजकारण, आंबेडकरी चळवळ म्हणजे फार फार तर गवई, आठवले, कवाडे, दरवाजे, खिडक्या, याच लोकांच्या अवतीभोवती चळवळ आहे. आणि या लोकांना एखादी आमदारकी दिली, एखादं मंत्रीपद दिलं म्हणजे ही माणसं सालाचे बारा महिने आमच्याकडे सालगडी म्हणून काम करतील. पण महाराष्ट्रात एकमेव नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत, जे आमदारकी, खासदारकी, मंत्री पदाला लाथाडणारा नेता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. अनेक लोक प्रश्न विचारतात, बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका एकदम स्पष्ट आहे की आम्हाला जे पाहिजे ते स्वाभिमानानं पाहिजे. आम्हाला कुठल्या तरी उष्ट्या आणि खरकट्या, कुठल्या तरी उकिरड्यावरच्या भाकरी खायला तुम्ही सांगाल, तुमचं पोट भरल्यानंतर उरलेलं खरकट खा म्हणाल तर बाळासाहेब आंबेडकरांना राजकारण कधीही मान्य नाही. ज्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचत आहे या सभेच्या माध्यमातून सगळ्या धुळ्यातल्या लोकांना आमची विनंती आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू महाराजांचा आणि महात्मा फुलेंचा विचार घेऊन जेव्हा आपण वंचितांचं राजकारण उभं करण्याचा प्रयत्न करत आहोत, आपल्यावर खूप सारे आरोप लागतात, कारण या लोकांना स्वतंत्र नेते मान्य नसतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील मोहाडी उपनगर परिसरात भला मोठा ajgar आढळून आला. उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीमच्या एका सर्पमित्राने त्या ठिकाणी जाऊन अजगराला सुरक्षितरित्या पकडलं. तात्काळ त्याला सायंकाळी वन्यजीव क्षेत्रात सोडण्यात आलं. ajgar हा जंगलातील प्राणी आहे, परंतु काही महिन्यांपासून dhule शहरात अनेक ठिकाणी ajgar पाहायला मिळाला आहे. याचं कारण नागरिक आता सापाला न मारता खूप मोठं सहकार्य करीत आहेत. ही वन्यजीव रक्षक यांच्यासाठी आनंदाची बाब आहे. यामुळे सर्पमित्र निर्भय साखला यांनी धुळेकर नागरिकांचे आभार मानले आहेत. असंच कायम सहकार्य करतील ही अपेक्षा देखील साखला यांनी व्यक्त केली. यावेळी सर्पमित्र निर्भय साखला, सर्पमित्र वन्यजीव रक्षक सनी सोनवणे, सर्पमित्र मयूर गवळी, सुमित पाखरे आदी उपस्थित होते.
काल रात्री आपल्या धुळेजवळ मोहाडी उपनगर या ठिकाणी आशापुरी किराणा दुकान आहे, त्याच्या पाठीमागे चक्क आठ साडेआठ फुटाचा ajgar आल्याची बातमी सर्पमित्रांना कळाली. मोहाडी येथील सर्पमित्र मयूर गवळी तात्काळ त्या ठिकाणी पोचले आणि अजगराचा आपल्या पद्धतीने रेस्क्यू केला. तर या अजगरसारखा साप जो आहे, जो दाट जंगलात राहणारा प्राणी, तो लोकवस्तीमध्ये आढळला आहे, लोकवस्तीत यायला लागला आहे. एक प्रकारे आज आश्चर्य म्हणावं का काय म्हणावं, तर अजगराचं प्रमाण या वर्षात आम्हाला इतके ajgar कमीत कमी पंधरा ते अठरा ajgar मिळाले. एक आनंदाची बातमी आहे, कारण जेणेकरून लोक एवढ्या मोठ्या सापाला मारत नाही, पहिले मारायचे, आता सर्पमित्रांना बोलवतात आहे, सापाचाही जीव वाचतोय, अजगराचाही जीव वाचतोय. तर ही खूप आनंदाची बातमी. तर सर्व धुळेकरांचा मी आभार मानतो की त्यांनी हे ajgar साप वाचवण्यासाठी आम्हाला कॉल केला. सर्व धुळेकरांचा धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. आदिवासी विकास विभाग प्रकल्प dhule अंतर्गत असलेल्या आश्रमशाळेत वर्ग तीन व वर्ग चार व तत्सम जागेवर आदिवासी समाजाच्या लोकांना समाविष्ट करून घेण्यात यावं. आदिवासी तरुण व विद्यार्थी यांना प्राधान्याने या प्रकल्पाअंतर्गत रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा. या मागणीचं भील समाज विकास मंचतर्फे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलं. शासनाच्या शिक्षण धोरणामध्ये सर्व स्तरातील आदिवासींना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. dhule जिल्ह्यात बहुतांश आदिवासी समाज मजूर व कष्टकरी आहे. या समाजातील मुलं सुशिक्षित झालीत, मात्र तरीही त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. त्यामुळे आदिवासी समाजाची प्रगती होत नाही. या पार्श्वभूमीवर आदिवासी विकास विभाग प्रकल्प dhule अंतर्गत असलेल्या आश्रमशाळेत वर्ग तीन व वर्ग चार व तत्सम जागांवर आदिवासी समाजाच्या विद्यार्थी व तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर दीपक अहिरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
आज दिनांक तेवीस रोजी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब dhule यांना आम्ही समाज विकास मंचच्या वतीने निवेदन देण्यात आलं. dhule आदिवासी विभाग म्हणजे प्रकल्प, आदिवासी प्रकल्प इथं रोजंदारीवर बेरोजगार आदिवासींना लावण्यात येत नाही आजपर्यंत, म्हणून आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं का इथे जे प्रकल्प आहेत, जसं वसतिगृह असतील, वस्त्या शाळा असतील, आश्रम असतील, तिथं आदिवासी बेरोजगारांना, आदिवासी विद्यार्थ्यांना इथं रोजंदारीवर लावण्यात यावं म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं. जर लावण्यात आलं नाही या एक पंधरा दिवसात तर आम्ही येणाऱ्या आठवड्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करणार आहोत, अशी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवे-, विनंती करण्यात आली का आदिवासी प्रकल्पावर आदिवासी बेरोजगारांना, तरुणांना, विद्यार्थ्यांना रोजंदारीने नोकरी लावण्यात यावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मुस्लिम मदारी समाजाला गृह चौकशी करून जातीच्या दाखल्यांचं वितरण करण्यात यावं, अशी मागणी मुस्लिम मदारी समाज विकास संस्थेनं प्रदेशाध्यक्ष इक्बाल मदारी यांच्या नेतृत्वाखाली dhule जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की dhule जिल्ह्यातील dhule तालुक्यासह साक्री, शिंदखेडा, शिरपूर या तालुक्यांमध्ये मुस्लिम मदारी समाज वास्तव्याला आहे. या मदारी समाजाच्या कुटुंबांकडे रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, बँक पासबुक इत्यादी पुरावे आहेत. मात्र ज्या मदारी जातीत ते जन्माला आले त्या जातीचे दाखले नाहीत. महाराष्ट्रातील सांगली, अमरावती, बडनेरा, परतवाडा, मूर्तिजापूर, पुलगाव इत्यादी ठिकाणी मदारी समाजातील लोकांना तलाठींकडून गृहचौकशी केल्यावर जातीचे दाखले देण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर dhule जिल्ह्यातही गृहचौकशी करून कॅम्प लावून प्रशासनातर्फे जातीच्या दाखल्यांचं वितरण मदारी समाजाला करण्यात यावं, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनावर इक्बाल मदारी यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
हाँ. मैं इकबाल मदारी, मरमा संगठना महाराष्ट्र और जिले के हम अपने भी मदारी, हमारे मदारी समिति लेकर आज हम जिले कल आपको जाति प्रमाण बना के देने के बारे में कलेक्टर साहब को एक निवेदन दिया है कि धुलिया जिले में जितने चार पांच ठिकाने के ऊपर में हमारे मदारी समाज के लोग रहते हैं, उनको जाति प्रमाण पत्र बना के दिए जाए. महाराष्ट्र में बहुत से ठिकाने पे भटके समाज के लोगों को, आ, मदारी लोगों को आ, गुरे चौकाशी अहवाल के ऊपर में, तलाटी के गुरे चौकाशी अहवाल के ऊपर में महाराष्ट्र में बहुत से लोगों को जाति प्रमाण पत्र बना के मिला है. तो कलेक्टर साहब को हमने बताया कि धुलिया जिले में हमारे मदारी समाज के लोग रहते हैं कि महाराष्ट्र में जैसे भी अपने भटके लोगों को जाति प्रमाण पत्र बना के मिला है, ऐसी धुलिया जिले में जितने भी मदारी लोग रहते हैं, सात आठ दिन के बाद में आप चौकसी करने के बाद हमारे मदारी लोगों को जाति प्रमाण पत्र बना के दिए जाए. तो आ, महाराष्ट्र में अमरावती, अकोला, बडनेरा, मूर्तिजापुर बहुत से ठिकाने पे मिला है. और मैं ये कहता हूँ कि आने वाले दस बारह दिन में जिला अधिकारी साहब ने सभी लोगों को जाति प्रमाण पत्र बना के मिल जाएगा. और कभी लाइट हुआ नहीं मिला तो कलेक्टर साहब को फिर मैं सात आठ दिन के बाद, दस दिन के बाद मिलने के लिए आऊँगा. और जितने भी धुलिया जिले के मदारी समाज के लोग हैं, सभी को जाति प्रमाण पत्र बना के मिलेंगे. और हो गया तो एस डी एम साहब के हाथ से, तहसीलदार साहब के हाथ से, नहीं तो जिला अधिकारी साहब के हाथ से मैं कैंप लगा के सब लोगों को जाति प्रमाण पत्र वाटप करने की बोलूँगा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.